नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी पुत्र Atul Shitole. आपल्या खूप शेतकऱ्यांनी म्हटले की दुग्ध व्यवसायावर व्हिडिओ बनवताय तर एक शेतीवर व्हिडिओ बनवा, तुमच्या कशा प्रकारे शेती केली जाते, काय केली जाते. खूप शहरातले पण लोक आहे, शेतकरी वर्ग सबस्क्रायबर आहे, तर त्यांच्यासाठी आज व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आज मी उभा आहे तो मिरच्याच्या शेतीमध्ये उभा आहे. आपल्याच मिरच्या आहे. साधारणतः सात महिन्यापूर्वी आपण मिरच्याचं पीक घेतलेलं होतं. नंतरून लावल्यानंतर दोन महिन्यानंतर याला मिरच्या चालू झाल्या आणि सुरुवातीला प्रचंड बाजार, म्हणजे एक किलो मिरच्या घ्यायला गेलं तर, विकायला गेलं तर सत्तर रुपयांनी मिरच्या जात होती, ऐंशी रुपयांनी मिरची जात होती एक चार पाच महिन्यापूर्वी. नंतरून आपण लावगड कशी केली या पद यांनी सांगतो मित्रांनो. तर आपण तीस गुंठे मिरच्या लावलेल्या होत्या आणि तीस गुंठ्यामध्ये पट्टा पद्धत म्हणजे कसं बघा मित्रांनो, हा मध्ये पट्टा केलेला आहे, दीड फुटाचं अंतर ठेवून या मिरच्या लावलेल्या आहेत. हो का, दीड फुटाचा. आता काय झालंय, वय जास्त चार पाच महिन्याची झाडं झाल्यामुळे मिरच्या लाल व्हायला पडल्या, तो बुटकेही पडलेले आहेत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पाठीमागं पाहू शकता, यामध्ये गॅप सोडलेला आहे, गॅप असा गॅप आहे, हो का, इथं गॅप आहे. नंतरून काय करायचं, लावल्यानंतर थोडंसं अंतर ठेवायचं. नंतर आपण ठिबक केलेली आहे, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस होते, पाणी कमी पडत होतं, त्यामुळे आपण ठिबक केली होती. नंतर मित्रांनो एक दहा ते बारा दिवसानंतर तोडा व्हायचा. तीस गुंठ्यामध्ये एका तोड्याला एक टन साधारणतः मिरची सापडायची. नंतर मित्रांनो आता काय झालेलं आहे, दिवस भरलेले आहे, म्हणजे चार पाच महिने झालेले आहे, मिरची बारीक पडायला लागलेली आहे. त्यामुळं काय केलेलं आहे, तोडणं सुद्धा परवडत नाही मिरची. मग छोट्या छोट्या अशा बुटक्या पडलेल्या आहेत मिरच्या. नंतर आता काय केलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये एक आंतरपीक म्हणून कारली लावलेली आहेत. पाठीमागं पाहू शकता हे कारल्याचे वेल, हो का, मिरच्यांवर हे कारल्याचे वेल आलेले आहेत. म्हणजे कसं होतं, एकाच पिकामध्ये सारखं मशागत करणं, मशागती मशागतीला खर्च व्हायला घालवण्यापेक्षा आपण एक आंतरपीक आणि त्याच्यात त्याच पिकामध्ये आपण कारली लावलेली आहे मित्रांनो. नंतर आता काय झालं, आषाढाचा महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये लोक नॉनव्हेज जास्त खातात, त्यामुळं भाजीपाल्यांना मार्केट हे कमीच असतं या महिन्यामध्ये. आता सध्या मिरचीला बाजार चालू आहे, तो चाळीस रुपये बाजार चालू आहे, पण चार पाच महिने झालेले आपण मिरच्या तोडायचं कमी केलेलं आहे. म्हणजे काय होतं, बुटक्या पडल्यामुळं वय जास्त झाल्यामुळं ते तोडायला सुद्धा परवडत नाही, झाडांचं वय जास्त झालेलं आहे. तरी पण आज मात्र जरा हिरव्यागार मिरच्या दिसल्यानंतर मग माझी मम्मी मिरच्या तोडायला आलेली आहे. तिकडे पाहू शकता माझ्या बाजूला, तो का तिथं ती मिरच्या तोडते आहे. नंतरून आता एक वाजता, आता वाजले साडे अकरा, एक वाजता चंदनगरचा मार्केट असतो, म्हणजे पुणे शहरामध्ये जे चंदनगर आहे तिथं या मिरच्या विकायला मी घेऊन जाणार आहे. साधारणतः पन्नास साठ किलो मिरच्या तोडलेले आहे त्यांनी सकाळी आल्यापासून. तिच्याबरोबर अजून एक बाई होती पण ती घरी गेली. नंतरून ते घेऊन मी ह्याला जाणार आहे. तर जवळून दाखवतो मित्रांनो, हो का, मिरचीची झाडं काही लाल पडलेले आहेत, त्याच्यामध्ये कारल्याचं वेल असं चांगलं पसरलेलं आहे. पाऊस प्रचंड पडतोय, आता जरा थोडासा उघडलेला आहे, दुपारची वेळ आहे. नंतर मित्रांनो आता एक शेती करायची म्हटल्यानंतर ह्याच मिरच्या जर आपण ग्राहकांपर्यंत जर गेलो तर घ्यायला गेलं तर त्यांना वीस रुपये पंचवीस रुपये पावशेर मिळतात, पण आपल्याकडून हा व्यापारी वर्ग काय करतो, ते तीस ते चाळीस रुपये किलोनी घेतो. त्यामुळे हे गॅप आहे, म्हणजे पन्नास टक्के गॅप मार्जिन करूनच ते व्यवसाय करतात. तर मित्रांनो पाहू शकता ही झाडं प्रचंड, आपण हे सगळे मिरच्या लावलेत ते शेणखतावर लावलेले आहे, कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत या मिरच्यांना वापरलेलं नाही, पूर्ण शेणखताचा वापर केलेला आहे. कारण आपल्याकडे गाय आहे, प्रचंड शेण साचतं दररोजचं, तर मग त्यातले दोन चार टेलर आणून या रानामध्ये टाकलेले होते आणि मिरच्यांचा हे केलं होतं, पीक घेतलं होतं. धन्यवाद मित्रांनो. तरी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकायचे आपण शेतीवर सुद्धा चालू केलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ बनवत राहू. तर धन्यवाद. ओके.